नमस्कार मित्रांनो, trc मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आषाढीची चाहूल लागताच वारकऱ्यांना ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. आषाढी एकादशीनिमित्त असंख्य वारकरी दरवर्षी आपल्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी जातात. हा नेत्रदीपक महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. जीवन समृद्ध करणारी ही वारी महाराष्ट्राच्या संस्कृतीचे जणू एक भूषणच आहे. वारीचा अनुभव अनुभवण्यासाठी लाखो वारकरी पालखीत सहभागी होत असतात. सामान्य वारकऱ्यांबरोबरच मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकार मंडळी या वारीत सहभाग घेत असतात. यंदाच्या वारीतही अनेक मराठी कलाकारांनी सहभाग घेतला आहे. याचे अनेक फोटो व व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. अनेक जण या वारीत विठुरायांचे भजन कीर्तन करत वारकऱ्यांबरोबर पायी चालत आहेत. या वारीत निर्मळ मनाने आणि खऱ्या भक्तिभावाने विठुरायाला भेटायला जाणाऱ्या वारकऱ्यांबरोबरच अनेक हौशी मंडळीही सहभागी होतानाचे पाहायला मिळत आहे. गेल्या काही वर्षात पंढरपुराच्या वारीचं रूप काहीसं बदललं आहे. सोशल मीडियावर फक्त फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करण्यापुरतं काही जण या वारीत सहभागी होतात. याबद्दल मराठी अभिनेत्री शुभांगी गोखले यांनी परखड मत व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा.